शिक्षण संस्थेतील एज्युकेशन माफियांकडून कर्मचाऱ्यांच्या वर गुलामगिरी लादली जाते, हुकूमशाही लादली जाते, मोगलाई लादली जाते. नमस्कार, मी आहे विष्णू चव्हाण आणि आपण पाहता PARIVARTAN NEWS. सूत्रांच्या माहितीनुसार डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जे 45 वर्षापूर्वीचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पेंढारकर कॉलेज आहे, अनुदानित कॉलेज, ते बंद करण्याचा प्रस्ताव अध्यक्ष श्री प्रभाकर देसाई यांनी शासनाकडे प्रस्ताव बंद करण्याचा पाठवलेला आहे. त्यामध्ये 26 प्राध्यापक हे बाधित होतात आणि 23 शिक्षकेतर कर्मचारी बाधित होतात. या 26 शिक्षकांना 117 नंबरच्या रूममध्ये बसवण्यात आले आणि 23 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 123 नंबरच्या रूममध्ये बसवण्यात आलेलं आहे. आणि सकाळी 9 ते संध्याकाळचे 4 वाजेपर्यंत कोणाशीही संपर्क करता येत नाही, अशा प्रकारे त्यांची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वसाधारणपणे जे शिक्षण माफिया आहे त्या शिक्षण माफियांकडून खालीलप्रमाणे अन्याय अत्याचार कर्मचाऱ्यांच्यावर केले जातात. ही सर्वसाधारण बाब आहे. 1 नंबर, विना अनुदानित कर्मचाऱ्यांची सेवेज्येष्ठता डावलून नवीन पद भरती केली जाते. 2 नंबर, सेवा ज्येष्ठता डावलून अनुकंपाची भरती केली जाते. 3 नंबर, सेवा ज्येष्ठता डावलून पदोन्नती केली जाते. 4 नंबर, भरतीत स्थानिक बेरोजगारांना डावलण्यात येतो. 5 नंबर, संचालकांच्या नातेवाईकांना प्राचार्य पदासारखे अधिकाराचे पद दिले जातात. 6 नंबर, शाळा महाविद्यालयात भौतिक सोयी सुविधांचा अभाव असतो. 7 नंबर, नवीन आजीव सभासद नोंदणी संचालकांच्या नातेवाईकांचीच केली जाते. संचालकांमध्ये 8 नंबर आहे, संचालकांत घराणेशाहीचा विचार केला जातो. 9 नंबर आहे, विना अनुदानित कर्मचाऱ्यांना कमी पगारामध्ये वेठ बिगारासारखे काम करावे लागते. 10 नंबर आहे, ठराविक पक्षाचाच काम करायचा ही राजकीय गुलामगिरी टाकली जाते. 11 नंबर आहे, विना अनुदानित वयाधिक्यात बाधित कर्मचाऱ्यांच्या वारसांचा विचार केला जात नाही. 12 नंबर आहे, मेडिकल रजा सिव्हिल हॉस्पिटल प्रमाणित असताना रजा नामंजूर करून पगार कपात केला जातो. अशा प्रकारचे पाप हे महाविद्यालयाकडून किंवा संस्थेकडून केला जातो. संस्थेचे संचालक मंडळ हे आपल्या मर्जीतील प्राचार्य बसवतात आणि संचालक मंडळ आणि प्राचार्य ही स्वतःची मालमत्ता किंवा आपल्या बापाची मालमत्ता समजतात. अशा एज्युकेशन माफियांच्या पुढे झुकायचं नाही, वाकायचं पण नाही, डायरेक्ट मोडायचं, कार्यक्रम करायचं. साम दाम दंड भेद कशासाठी वापरले जातात? आपल्या न्याय हक्कासाठी आपला त्याचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. राज ठाकरे सारख्यांच्यावर 221 केस आहेत, म्हणून आज राज ठाकरे राज ठाकरे आहेत. कर्मचाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या हितासाठी एक दोन केसेस जर आपल्या अंगावर होत असतील तर त्यासाठी घाबरण्याची काहीच आवश्यकता नाही. त्याशिवाय तुमच्यावर जो अन्याय होतो तो अन्याय पण दूर होणार नाही. आणि कायदा थोडासा चुलीतच टाकायचा, कारण अबकी बार कर्मचारी सरकार. एक साधे तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक कोंबडा असतो. कोंबड्याच्या मालकाला आठवण येते का आता याला कापून खायचा. तो कोंबड्याला सांगतो की तुला कापायचा आहे, पण तुला एक सवलत देतो, तू अरवायचा नाही. उद्या जर अरवला नाही तर तुला कापणार नाही. कोंबडा दुसऱ्या दिवशी अरवत नाही. कोंबड्याला वाटला मी वाचलो. त्याच्या दुसऱ्या दिवशी परत मालक बोलतो की तुला कापून खायचे, आता तू अरवाचा सोडून दिला, पण तू पंख फडफडायचे नाही. कोंबडा तेच करतो, पंख पण फडफडत नाही, अरवत पण नाही. तिसऱ्या दिवशी परत मालक त्याला बोलतो का आता तुला कापून खायचे, पण तू मान वरती करायची नाही. मग अरवताना ज्याप्रमाणे मान वरती करायचं त्याला त्याच्या सवयीप्रमाणे तो पण ते बंद करतो. चौथ्या दिवशी परत त्या मालक बोलतो की बाबा तुला कापून खायचा आहे, पण तुला अंडा द्यावा लागेल. आता कोंबडा रडायला सुरुवात करतो, कारण तो कोंबडा आहे, अंडा देऊ शकत नाही. म्हणून कोंबडा रडायला लागल्यानंतर मालक त्याला विचारतो की बाबा का रडतोस तू? तो बोलतो मी रडतो याच्यासाठी की माझा स्वाभिमान मी गहाण ठेवला आणि तू सांगतो त्याप्रमाणे करत गेलो, पण तोच माझा स्वाभिमान जर मी जिवंत ठेवला असता आणि पहिल्याच दिवशी तुला मी बोललो असतो अरे कापाचे तर बिंदास कापून खा, मी काय तुझ्या कापून खाण्यावर विरोध करणार नाही, म्हणजे माझा स्वाभिमान हा जिवंत राहिला असता. आता मला अंडा देण्याची माझी ताकद नाही, कारण मी कोंबडी नाही, मी एक कोंबडा आहे. त्याच्या कारणाने मी रडतोय की मी माझ्या स्वाभिमानाशी समझोता केला, ही माझी चूक झाली. अशा प्रकारे स्वाभिमान हा आपल्यामध्ये असला पाहिजे. एवढे बोलून मी थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.